अकाउंटमध्ये किती आलेत पैसे?
नहीं,
तीन तीन तक आया उनका.
आहे ना अकाउंटमध्ये?
इनको क्या है और करेंसी में हुआ बीस तक है.
नाही, आम्ही काय केलं होतं, ते अकाउंट तुझं डायरेक्ट केलं होतं, म्हणजे तुझ्या अकाउंटमध्ये डायरेक्ट जमा होणार होते काही पैसे आणि काही काही आमचे जे लोक आहेत त्या माध्यमातून एक वीस एक लाख रुपये आता जमा झाले.
अच्छा. संस्था. अच्छा, बरोबर.
तर वीस एक लाख रुपये तुला आता संध्याकाळी देतील.
नक्की नक्की.
हं? ते शिंदे साहेबांनी पाच लाख रुपये, असे पंचवीस लाख रुपये तू बायकोच्या हातात देऊन टाक.
पाच. हा तर नक्की नक्की.
आणि मेडिकल औषधं, औषधापासून सगळं काही ट्रीटमेंट ते आता तुला long life free.
हम्म, हम्म. अच्छा, thank you thank you.
पहले से भी लिख के दो,
खरं सांगतोय.
मैंने सब साहब उनको मैंने लिख के दिया मैडम को.
लाइफ टाइम का इन्होंने
हाँ, ये भी है, डॉक्टर पॉल भी आपको ये करेंगे.
यस, उनको सभी लिख के दिया मैडम को मैंने कि मैं करूँगा सब.
मैं खरं सांगतोय, खूप प्रेम करतो मी तुम्हाला सगळ्यांना. Thank you thank you for everything.
पण परत कॉन्फिडन्स वाढवायचा आणि मैदानावर यायचं.
नक्की नक्की नक्की.
मुलांना परत तुझ्यासारखे Vinod Kambli घडवायचे आहेत आपल्याला.
परत परत माझा डावरा मुलगा आहे ना
ये वीरेंद्र है क्या?
ये भी माना है सर ने बोला ये सब पहन के जाऊंगा
मेरा, माझा माझा
मेरे ऑफिस में वो लेटर है.
शाम को आ जाएगा.
साहेब साहेब साहेब, मी लेफ्ट हँड, माझा मुलगा पण लेफ्ट हँडर आहे.
विकृत खाणं कुठं? आता म्हणून सांगतो की असे Vinod Kambli आपल्याला अजून घडवायचे आहेत या महाराष्ट्रा मुंबईतून.
नक्की माझं नक्की
हा, तुझ्याच माध्यमातून तुझ्या कोचिंग खालीच घडवायचे.
नक्की नक्की सर.
तर तू काही काळजी करू नको, सगळे तुझ्या सोबत आहे.
या शुअर.
पूर्ण देश, महाराष्ट्र आणि सगळे काही पॉलिटिशियन तुझ्या सोबत आहे आणि एकनाथ शिंदे साहेब तर खास.
धन्यवाद. महाराष्ट्र. नक्की. खास. या.